नमस्कार, फायनली आलो बरं का बायकोला घेऊन. तुम्हाला सांगतो, आलो फायनली ज्वेलर्स मध्ये. तुम्हाला सांगतो, आता एक तोळ्याचा घेतलंय बघा नेकलेस.
चॉईस केलं.
चॉईस केलंय बघा. हा, ही चॉईस केलंय नेकलेस दाव. तर हो का, ही एक तोळ्याचा नेकलेस घेतलाय. गळ्यात घालायचं म्हणजे लाव बरं गळ्याला, कशी दिसते बघा. ह्याला काय आहे का नाही अडका बिडका व्हायचं?
त्याला गोंडा लावायचा आहे मागं.
देतोय गोंडा बसवून देतोय तुम्हाला.
गोंड असतोय ना?
होय होय, गोंडा देतो बसवून.
बरोबर. बायको सामाग्री पाहिजे अशी चाक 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 नुसती. आयला बाहेर दिसतंय. ह्याला गंटनच पाहिजे बरं.
गंठन पहिले
गंटन बिंटन हाय गंटन बँकेत आहे, जरा गरीब आहे, असू द्या.
हाय की बँकेत ठेवायचं.
मध्ये घेतलेला का?
हा.
हाय ही ठेवायचं बँकेत, आता ही बी नेऊन ठेवायचं बँकेत.
आई आई उताव घेतलाय.
नाही, इथनं न्यायचं ना होय, इथनं न्यायचं आणि बँकेत ठेवायचं.
हा, घेतलेला.
नाही नाही, बँकेत आता नाही, बँकेत ठेवणार आता. लय केलं घरासाठी, लय केलं, आता काय नाही. आता बँकेत नाही का हाय सोडून हाणायचं आहे, काय टेन्शन नाही.
तिचं नाक टोचायचं आहे.
हॉलमार्क आहे नाही.
बरोबर मार्किंग आहे, कटिंग केलंय तुम्हाला. हॅलो, या की.
कशी दिसते डिझाईन. आता हातात घेऊन चालणार नाही, असं ठेवावं लागतं जरा.
हो, बॉक्समध्ये देतो तुम्हाला बस.
हं?
बॉक्समध्ये देतो.
अशी डिझाईन आहे. एक तोळ्याचा आहे बघा. पैसे उधार राहू दे बरं का काय.
पण घेते माझी.
हो, थोडंफार देतो, उधार राहू दे थोडं बरं का.
उद्या रस्ते आहे का?
काय रे राव, काय बुडबुड होते का तुमचं?
नाही, बुडवाचा विषय नाही पण
नव.
बघा, म्हणून मी नको म्हणत होते तुम्हाला, तर म्हणलं उदा राहत मला.
काय रा, नाही रा, नाही रा म्हणेल बिचारे कधी.
थोडंफार राहू दे काय.
हं, थोडंफार देतो, थोडंफार उधार राहू दे. हो.
हो, ये.
हम्म. सहकार्य करत जावा हो.
बघा, त्याला बॉक्स पण आहे. मी ही पिक्चर मध्ये बघितलं तर मालिकेत ही उघडते ती सोन्याचे बॉक्स.
तर बघा, ही घेतलंय बघा एक तोळ्याचं.
बघितलं एकदा म्या.
लय जणांची इच्छा होती, पूनमताई लय कष्ट करते, मिरच्या भाजते, मसाला करते, सगळं करते, बरं पूनमताईच्या गळ्यात काहीच दिसत नाही. एक तोळ्याचा गंठन आहे का बरं का? भरती बँकेतच आहे.
बारकी आहे तेव्हा ही डोरली केवढी आहे ती.
हं, केवढी डोरली आहे ती बघा.
लग्न झाल्या झाल्या पाया पडण्याच्या पैशाने घेतले होते ती बी.
एवढ्या 11 वर्ष संसार केलाय बघा तिनं माझ्यासोबत.
आणि माझा लग्नातला गंटन गती मोडला बघा, जमिनीचे खाते फूट करताना ह्यांच्या चुलत्यापासून तवा करताना.
हा. हा.
आणि नंतर ना मला आत्याने एक तोळ्याचं दोघीसनी घेतलं होतं, एका तोळ्याचं गंठन.
हम्म. मग ते आता तिचं स्वप्न जरा म्हणजे तिच्या मनात तिला विश्वास होता नव्हता आज अचानक मी घेईल, पण म्हणलं घ्यायचंच.
मला वाटतंय ती अचानक तयार करून मिळत नसते वाटतं, तुम्ही आधीच सांगितलं असणार आहे.
मी आधीच सांगितलं होतं, सरप्राईज दिलं ते तुला द्यायचं म्हणून. म्हटलं आज डायरेक्ट घेऊनच जायचं म्हणून बघा केलं एक तोळ्याचं आपलं.
चहाला इकडं
शाल आहे बघा इकडं. हा, अहो दाखवलं की राव.
दाखवले की त्यांना दाखवा त्यांना. हो का?
बघा हे. आहे का बरं आहे का?
एकदम चांगली.
केलं पाहिजे बायकोसाठी हो.
बघा.
इथं कानातले ठेवायचे काय पण?
हा.
ते कानातलं ठेवायचं.
मग ही पाकिटच दिलं काय तुम्हाला?
येते कोणा चक्कर मारून.
आणि इथं बिंदिया.
हा, ठीक आहे.
बिंदिया.
चक्कर मारून.
काय?
बिंदिया.
तुझं नाक टोचायचं का आता लगेच?
चक्कर मारून.
तुझं आहे का?
आता टोचायचं का उन्हाळ्यात? हो.
काय टोचलं टोचूया. नाही, उन्हाळ्यातच आहे.
हा, उन्हाळ्यात टोकू.
मग चहा कोणचा देऊ? गुळाचा, साखरेचा, दूध, कोरा, लेमन का? हां
शाल आता हाय माझी हाय श्रावणी.
हां
दूध चालतंय त्यांना.
हा.
दूध द्या.
करा व्हिडिओ. हां हो,
कॉफी द्या त्यांना.
हा, बोला.
चहा काय देऊ द्या? गुळाचा, साखरेचा, कोरा, लेमन काय देऊ द्या?
गोळाचा द्या, गोळाचा.
हां,
ना कॉफी बिपी आहे का?
कॉफी बी आहे की.
चालतंय का श्रावणीला?
सगळं चालतंय.
हा, मग कॉफीच द्या, कॉफीच द्या.
गुळाचा.
येऊ द्या.
त्यांना वहिनीला दूध.
मालकानं मस्त आता लाखाचा व्यवहार केला या.
त्या नाही तर त्यांचं नाही तर हातात घालते ते.
कॉफी. तुला बी कॉफी.
अगं पैसे काय काय का बुडवणार आहे का त्यांनी?
तुम्हाला?
म्हणून द्यायला एका रुपयात आतापर्यंत गोळा आहे. उय, जसं ओळख झाली तशी एका आठवड्यात गोळा आहे का सांगा?
हा. नाही, व्यवहार आपली क्लिअर आहे.
नाही ना. पैसा आजचं उद्या होऊ द्या, पर व्यवहार महत्वाचा, बरोबर आहे ना सांगा?
बरोबर आहे.
व्यवहारान माणसं चोख पाहिजे ती. मग काय करायचं, नुसतं गुळमाट बोलून धोका देणारी माणसं नाही पाहिजे.
ते काय टाकलं त्यात व?
यात कॉफी.
कॉफी.
वरण टाकायचे काय?
हा.
हां, इन्स्टंट कॉफी.
चांगलं लागतं का?
हो.
होय होय, तुझ्यात टाकायचं.
मला द्या बरं एकदा टाकून, कसं लागतंय ते.
बरं, मिसळा त्याच्यात गेल.
नाही नाही, खावाय दुसरं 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 ते
त्यात नाही.
बरं, हे राहू दे, हे मी पितो आणि इकडं अजून एक करा.
ते कॉफीचं वेगळं असतं आणि ह्याचं वेगळं असतंय ना.
असं असं चहा पिन पितो आणि कॉफी पिन मी पितो. मी अक्षरशः सकाळ धरणं दोन खजुरावर आहे.
कसं काय पूर्ण श्रावणी कडक.
हा, दूध सुद्धा पित नाही.
एक टाइम संध्याकाळी जेवायचं.
कंट्रोल होतंय पण नाही ना.
काय सुद्धा वाटत नाही.
हां.
गेल्या वर्षीपासून काहीच नाही, काय काय झालं का?
अरे थांबा 2 मिनिटं, व्हिडिओ व्हायरल
काल दिवसभर आता काय
ते
करायचा.
झालं?
म्हणते आता मटण खाणारी श्रावण कसं काय झालं?
तुम्हाला 8 दिवसाला मटण लागतंय, आठवड्यातनं 4 दिवस.
आठ दिवसात नाही, एक महिला माहित आहे, कडक ह्याला
म्हणून महिना एक गॅप द्यायचा आता.
कॉफी इथं संपली की.
धरतोय.
हा.
कॉफी इथं पूजा मॅडम प्यायला का?
कसं आहे माहित आहे का,
पूजा मॅडम ना, पूनम मॅडम म्हणा. हा,
आपल्या घरी माणसं लय येते ती, त्यामुळं मटणाला बेत सारखा होतोय.
त्यामुळं करायला लागतं, बरोबर आहे.
आईला चव्हाणला सुद्धा लई फोन येते सारखा.
किती झालं पहिल्यांदा आमचं
हा. हो, आलो.
कसा आहे, असा पैसा छापायचा तर असा छापायचा, कानात हेडफोन घालून 2 मिनिटाला आलोच, नुसतं आलो म्हणायचं. ते अंकिता ते
कोळं जावा.
125.
त्यांचं पांढरंच वतलं होतं, हे रंगलं की मनानं.
हो.
रंगवायसाठी असते कॉपी.
बरं, सर्व देऊ द्या दुसरा.
हो.
ठीक आहे. बरं, 5 दिवसात 8 दिवसात
पैंजण ही लय भरले ते आता का पंचमीला.
घ्यायचे द्या म्हणजे मला
सोन्याची खरेदी करणार तर पैंजण करते ते
अहो ग बसा की आता. काय आता काय करायचं?
तरी घ्या.
कशाला पैंजण आहे की सक्रातीचं?
सक्रातीला गेली. चांगलं लागते.
ए, आमच्याकडे आला त्यांना लय.
क्लिप टाकल्यावर सांगा, आमच्या मॅडम बघते तुम्ही.
हे टाकाय काय सांगाय नाही, लगेच जात या अर्ध्या तासात पोच.
काय झालं बाप्पा?
हा.
काय झालं?
आयला काय ती दिनाच करून.
यायला चलता नुसतं.
अरे काय ती दिना तर मी त्याला
ते गड्याला तर सांगा होत नाही म्हणून, दुसरीकडे तर बघल ना कुठं तर आपलं.
बघा दुसरीकडे आता काय ते सांगा ना आपल्याला.
ना दुसरीकडे बघा, ओळख असली तुमची तर आटपाडी बिटपडीला.
बरं,
चहा प्यायला लागलोय बघा मस्त पैकी.
आठवड्यात बघून तुम्हाला सांगतो मी संध्याकाळी. मला फोन करा संध्याकाळी.
आता जरा पोटात बरं वाटायला लागलं.
अहो, कॅमेराचं नोटिफिकेशन यायला लागलंय.
नंबर सांगा.
हा.
नंबर काय? 8625.
अंकिता पिकी अंकिता
संध्याकाळी फोन करतो, इथं साहेब आला.
कुठं गेली?
शंभर
नाही, गाडीत गेलो दोन तर तिकडे हाका मार.
नाही, दुसरी आहे ती कोणतर झोपली. अनुला आणली आहे बघा, अनु गाडीत झोपली आहे.
आजी बसली बघा हे करत लसूण सोलत.
तुम्ही कॅमेरा चालू केलं काय?
कॅमेरा बघ टाकला, कॅमेरा कसं दिसतंय घरचं बघा. अ मित्रांनो, आपल्या घरचं बघा असं दिसतंय बघा. इथं काय चाललंय काय नाही सगळं सगळं क्लिअर दिसतंय बघा.
पहिले जावाय वाटतं कोपऱ्यात.
बघा घरी काय चाललंय काय नाही. आजी बसली आहे बघा आता कट्यावर, सगळं दिसतंय बघा.
काल बसवलं का? काल बसवलं का?
2-3 दिवस झालं.
हां, परवा मी केव्हा तर बघितलं हो.
बरं आहे ना?
काल का परवा व्हिडिओ बघितलं.
होय. बरं आहे ना बरं?
हा. रावटर बसवलं.
नसू दे का. पंजन घ्यायचं का? ए, हिचं पंजन काय केलं का?
तुटलं नाही मी ती उन्हाळ्या सुट्टीत जाताना घरात आहे.
होय.
हाय घरात.
हिला घ्यायचं का?
नाही, ती मोड आणल्याशिवाय कसं घ्यायचं?
बरं, ती मोड आणून पुन्हा घेऊ हो.
नका परत शाळेला जाते या.
शाळेला जाते, नको पंजान नको, मॅडम मारते का?
म्हणलं केलं म्हणजे तिथं आहे का परवानगी तुमच्या शाळेत?
बरं घेऊ
घालू देत नाहीत काय काय शाळेत पैंजण घालू देत नाही ती, कानातलं घालू देत नाही ती.
नाही, संजन चालतंय की नाही पण काय नाही.
होय, 2 दिवसांनी घेऊ. हा, ती घरचं मोडीला आणू आणि तीन ती किती होते बघून करू. हो, करू करू, 100% करू तुला.
गुढी ज्यावेळी त्या पैंजणाचा तर तिचा लय आता वर्ष होऊन गेला असेल कुठेतरी.
देताय पाठवून.
तारा घुसते ते असं पाय धुताना चुरून ते तारा निघल्या त्या घोंगडं.
होय, घेऊ. अंकुला बिन घ्यायचा बघा, पंजान घ्यायचा आहे.
बर बर.
मला नाही घ्यायचंय बघा तिला एकदा आता पंजान. टप्प्या टप्प्यानं आपलं करायचं.
त्याला काय गोंड बसवाय
अगं घेतलंय काय? खुश बिश आहे का नाही काय?
हाय काय खोस?
आ?
होय.
आहे का?
तेवढंच एका तळ्यात छान आहे. अंगापुरता भोंगा.
बस झालं. एक तोळा म्हणजे का थोडं झालं वे? एक तोळा म्हणजे 1 लाख रुपये आहे आता.
ते वर सोन्याचं आहे.
नुसतं तोळा म्हणायचं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली डिझाईन नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
नुसतं सोन्याचं.
तुम्ही सगळेजण म्हणत होता मिनी गंठन करा, मिनी गंठन करा, तर तिला गंठन आहे.
मिनी गंटन काय होतं माहितीये का? तुटतं. मिनी गंटन म्हणजे हे वरचं गळ्यातलं.
तेच की.
मला हाय मान्याचं आपण शेतात राहतो या.
मोठा गंठन आहे तिच्याकडे एक तोळ्याचा.
आलं चोरबीर म्हणजे जायचं सगळंच, म्हणून हे आपलं असं बरं आहे.
आता काय येतंय, आता CCTV आहे आता. <laughs>
सोन्याचं नका आपल्याला.
तर मित्रांनो चला, घेतलं बघा आज पंचमी. आता या 2-3 दिवसावर आली आहे पंचमी निमित्त आपलं कशी तर बायकोला दिली बघा, गिफ्ट दिलं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये.